नमस्कार मंडळी, मी Jyoti food hub M H zero नाईनमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज मस्तपैकी मटार आणि बटाट्याची मी ग्रेव्हीची भाजी बनवली आहे. तर रेसिपी सुरू करण्या अगोदर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल Subscribe करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. तर चला आपण पहिल्यांदा मसाला करून घेऊया. यासाठी मी एक आल्याचा तुकडा, खोबरं, तीळ, लसणाच्या कुड्या सात आठ आणि कोथिंबीर आणि मस्तपैकी पुदिन्याची सात आठ पानं स्वच्छ धुवून मी ह्याचं मिक्सरला वाटण करून घ्यायचं. मिरची मी एकच टाकल्या, माझी आरू लहान आहे त्याच्यामुळे मी मिरची एकच टाकते. त्याच्यानंतर वाटाणा आणि बटाटा असे मी चिरून स्वच्छ धुवून घेतलेत. कढईमध्ये एक चमचा जिरं, मोहरी, कांदा दोन, टोमॅटो दोन, हळद आणि मीठ टाकून चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये धना पावडर एक चमचा, जिरा पावडर एक चमचा चांगलं टाकून मसाला चांगला भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर जे आपण मसाल्याचं वाटण केले होतं ना ते टाकून घ्यायचं, चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर जे आपण लाल तिखट जे आपलं असेल, हे माझं कोल्हापुरी लाल तिखट आहे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकताय. चांगलं तेल सुटेपर्यंत भाजल्यानंतर वाटाणा आणि बटाटा चांगलून चा चांगलं फ्राय करायचं तेलामध्ये. आणि मग काय एक वाटी मी पाणी टाकून चांगलं शिजवून घेतले. त्याच्यानंतर शिजलं ना झाकण टाकून शिजवून घ्यायचं आणि मग शिजून झाल्यानंतर त्याच्यावरून मग कोथिंबीर आहे बघा कसं छानपैकी रंग आला आहे. आपल्याला पातळ घट्ट कसं पाहिजे तसं करून घ्यायचं आणि वरनं कोथिंबीर टाकायची आणि कस्तुरी मेथी थोडी टाकायची. कस्तुरी मेथीमुळे ना स्वाद छान येतोय. तर आपली ना मटार आणि बटाट्याची भाजी अशी ग्रेव्हीची भाजी मस्त चमचमीत तयार आहे. ही तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता, पण चपातीबरोबर खायची. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि Subscribe करा.